ठिकाणावरती उभे आहोत. तिथे वरती पाठीमागे बघा, आपल्याला जो कडा पाहायला भेटतो का, हा हिरकणीचा कडा आहे.
इथूनच बघा खाली बसल्या बसल्या.
जी माता आपल्या 2 महिन्याच्या बालासाठी जो कडा खाली उतरून आलेली तो हा कडा बघा. वार होता शनिवार, कोजागिरी पौर्णिमा, गडावरती कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमामध्ये जी माता विसावली. संध्याकाळी 5:30 वाजले, नगर खाण्यावरती नगारे वाजले, बाले किल्ल्याचा मेन गेट महादरवाजा बंद झाला. त्यावेळी नेम होता, एकदा की दरवाजा बंद झाला की वरणा खाली जाईल ते म्हणजे खलखलत पाणी, खलनावरती येईल फक्त वारा बघा. हिरा पाचशे पायऱ्या खाली उतरून येते. सांगोजी काटकरांना विनंती करू लागते की सांगोजी काटकर, अहो खाली जाऊ द्या, माझं 2 महिन्याचं बाळ खाली आहे. सांगोजी काटकर म्हणतात आम्हाला महाराजांची आज्ञा नाही, महाराजांची आज्ञा घेऊन ये, आम्ही तुला खाली सोडतो. हिरा पुन्हा 500 पायऱ्या गडावरती चढून जाते. अहो तिची राहण्या खाण्याची सोय देखील गडावरती केली जाते. तिच्या मनामध्ये भीती असते की माझं बाल एकटं घरी, आम्ही गडावरती काय करते. वरती 100 एकराचा परिसर फिरते, उतरण्यास तिला शेवट हा पश्चिम टोक सापडतो. पश्चिम टोकावरनं खाली उतरून येते बघा. सकाळची सांगोजी काटकर गडावरती खबर पाठवतात की महाराज, अहो जी माता रात्री बालासाठी रडत होती त्या अजूनही खाली आलेली नाही. 2 मावल्या तिच्या घरी. अहो 2 मावल्या गडावरती शोधण्यास, गडावरती शोधणाऱ्या मावल्यांना चप्पल दुधाचं भांडं सापडतं. खाली आलेले मावले तिला पालखीमध्ये बसून गडावरती घेऊन जातात. तिच्या मनामध्ये भीती असते की आता मला महाराज शिक्षा करणार. हिरा राजदरबारात जाते. अहो राजदरबारात जातच महाराजांना म्हणते, महाराज काय शिक्षा करायचे मला करा, माझ्या बालाला करू नका. हिराला महाराज म्हणतात आम्ही तुला शिक्षा करणार नाही, परंतु ज्या वेळी तू रात्री उतरून गेलीस ती जागा फक्त आम्हाला तिथे जाऊन दाखव. हिरा इथपर्यंत घेऊन येते, महाराज या ठिकाणी मी खाली उतरून गेलो, तू रात्रीच्या वेळी गेलीस, आता दिवस आहे, उजेड आहे, उजेडातून आमच्या नजरेसमोर जाऊन दाखव. नाही महाराज, त्यावेळी फक्त माझ्या डोळ्यासमोर माझं बाल होतं, आता खाली मला दरी दिसते. तिला सिंहासनापाशी नेऊन हिरोजींच्या हस्ते साडी चोली देऊन तिचा सत्कार केला. अहो त्या मात्याच्या बालाला महाराज नक्कीच म्हटलं असतील की वा भाद्रा वा, याच आईचं दूध पी, लवकर मोठा हो, आमच्या स्वराज्यात सामील हो. त्याचं नाव देखील झुंजारराव म्हणून ठेवलं बघा. हिरोजींना सांगितलं, हिरोजी कड्याला तसा कड्याला बुरुज बांधा, बुरुजाला नाव द्या हिरकणीचा बुरुज. एखादी स्त्री जर वर्ण खाली जाऊ शकते तर शत्रू हल्ला करण्यास आरामात चढून येऊ शकतो, म्हणून कड्याला तसलं, कड्याला बुरुज बांधला, बुरुजाला नाव दिलं हिरकणीचा बुरुज म्हणून बघा. त्याच्यावरती एक छोटीशी कविता देखील आहे. कविता अशी आहे की रायगडावरी राजधानी ती, रायगडावरी राजधानी ती होती श्री शिवछत्रपतींची, आणि कथा सांगतो ऐका अजून येथील हिरकणी बुरुजाची. बसले होते गावातलासी, बसले होते गावातलासी वालुसरे या नावाचे, राहत होते गरीब कुटुंब, गरीब धनगर गवळ्याचे, आई बायको ताना मुलगा कुटुंब होते छोटेसे, शोभत होते हिरा नाव त्या तडपदार गरवालीचे. हिरागडावर सांज सकाळी दूध घालायला येई, धावत जाऊनी कडा उतरुणी बाळाला हाती घे कुशी, आतून ये धाडस पाहुणी महाराज स्तंभित झाले. हिरास साडी चोली देऊनी प्रेमी सन्मानित केले. अहो कड्यावरती हा बुरुज बांधिला, कड्यावरती हा बुरुज बांधिला, साक्ष आईच्या प्रेमाची. आणि कथा सांगतो ऐका अजूनी येथील हिरकणी बुरुजाची. अहो कथा सांगतो ऐका अजूनी येथील हिरकणी बुरुजाची. अशी याच्यावरती एक छोटीशी कविता देखील होती बघा. आता आपण वरती जाऊन गडाचा मेन गेट म्हटलंच तर महादरवाजा पाहण्यासाठी आपण वरती जाणार आहोत. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
जय शिवाजी.